त्यावेळेस आम्ही चालू केलं त्यावेळेस 50 रुपयाला फुल जेवण Mutton होतं. तेव्हा भांडवल कमी होतं म्हणून छोटे 4-5 टेबल होते सुरुवातीला. आता 80 टेबल झाले.
हे जर तुम्ही खाल्लं ना तर तुम्ही सारखं सारखं हे खायला येणार आहे. तर या माणसाला बघून बऱ्याच जणांना समजलंच असेल आम्ही कुठं आलोय. ज्यांना नाही समजलं त्यांच्यासाठी सांगतो की आज आम्ही आलोय गणेश शेठच्या अन्नपूर्णाला. हे हॉटेल म्हणजे आमचा मटणाचा फेवरेट अड्डा आहे आणि गणेश शेठचं आपल्यावर लय प्रेम आहे. बरं, प्रेम आहे म्हणून हे सूप नाही आलेलं, तर इथं आलेल्या प्रत्येक ग्राहकाला इथं पहिलं कॉम्प्लिमेंटरी सूप ते देतात. आणि आता जाणून घेऊ आपण या अन्नपूर्णाचा सगळा प्रवास गणेश शेठकडून. तर गणेश शेठ, सुरुवात कशी झाली आपली आणि किती साली झाली?
आपण इथं 2009 साली आपण इथं सुरुवात केली. त्याच्या आधी पिंपरी चिंचवडमध्ये हॉटेल होतं, रोड वायडिंगमध्ये गेल्यामुळे आम्ही इकडं आलो. मग इकडं आल्यानंतर 2009 साली चालू केलं.
अच्छा
तेव्हा भांडवल कमी होतं म्हणून छोटे 4-5 टेबल होते सुरुवातीला.
अच्छा.
नंतर हळूहळू करता करता वाढवलं, 4 टेबलचे 6,
पहिलं सुरुवात किती किलो पासून केली आणि किती टेबल पासून?
3 किलो पासून सुरुवात केली.
अच्छा
3 किलो Mutton, 3 किलो Chicken पासून त्यावेळेस आम्ही चालू केलं. त्यावेळेस 50 रुपयाला फुल जेवण Mutton होतं आणि 40 रुपयाला Chicken होतं. त्यावेळेस Mutton बी 140 रुपये किलो होतं, स्वस्त होतं.
अच्छा.
पण त्यावेळेस आम्ही इथं चालू केलं त्यावेळेस 50 रुपये Mutton आणि 40 रुपये Chicken Thali चालू केली होती इथं.
<laughs> म्हणजे बघा आता जमाना 50-40 रुपयाच्या थाळीपासून आणि 4-6 टेबल पासून सुरू झालेला प्रवास आज किती आहे टेबल?
आणि हो 80 टेबल आहेत.
80 टेबल. खतरनाक. गणेश शेठ, एवढे वर्ष झाले तीच खतरनाक चव आहे तुमची, त्याचा काय रहस्य आहे नक्की, काय सिक्रेट विषय?
बघा, Mutton आहे ना आपण चुलीवर शिजवतो, रस्सा पण चुलीवरतीच बनवतो आणि भाकरी तर तुमच्या समोरच आहेत. या गावठी चव दिल्याशिवाय ती चव टिकून राहत नाही. गावठी जेवण जर पाहिजे असेल तर चुलीवरच, चुलीवरचा अर्क त्याच्यात उतरतो, त्याच्यामुळं जेवणाला चव येते.
मग तो चुलीवरचा अर्क त्याच्यात उतरतो. ही भाकरी बघा तुम्ही, एकदम गोल गोल आहे आणि प्रॉपर चुलीवर बनलेली आहे आपल्या डोळ्यासमोर.
सिंबाराजे आपला चुलीवरचा रस्सा रोजच्या रोज बनवतो, रोजच्या रोज संपतो.
हा हा बरोबर.
संपला की परत बनवतो, परत संपतो. Mutton पण तसंच असतं, Mutton Chicken संपलं की बंद हॉटेल.
ओके.
संध्याकाळी 10-11 वाजेपर्यंत, 11 11:30 पर्यंत Mutton Chicken सगळं संपवायचं.
म्हणजे डेली आपल्याकडे फ्रेश Mutton Chicken आणि फ्रेश रस्सा बनवला, ते तर मला माहितीच आहे.
हो हो बस.
<laughs> आता या धंद्यात वडिलांनी चालू केला, त्यानंतर तुम्ही आले, तर वडिलांचं किती योगदान आहे?
वडील 2009 पासून 2013 पर्यंत होते. त्याच्यानंतर स्वतः मला सगळंच बघावं लागलं. सुरुवातीला आपले 4-6 टेबल होते, तिथून पुढं
13ला तुमचे 6 टेबल होते ज्यावेळी तुमच्या हातात सगळं जबाबदारी पडली.
हो 6 टेबल होते. हो आता 80 टेबल झाले. वरती बँक्वेट हॉल केलेला आहे.
म्हणजे स्टेप बाय स्टेप तुम्ही 4 टेबल पासून झालेली सुरुवात एक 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 करून 80 टेबल पर्यंत आणली.
हळूहळू 80 टेबलवर झाले. आणि
प्लस तुम्ही तुमच्या जे डोक्यात होतं प्युअर व्हेजचं किचन सेपरेट, ते पण तुम्ही अचीव केलं याच्यामध्ये.
हो अचीव केलं.
त्याच्यानंतर हे जे अँबियन्स आहे हे पण यांचं एक स्वप्नच होतं की बाबा फॅमिली कस्टमर ज्यावेळी यायचं त्यावेळी यांच्याकडे जागा नव्हती फॅमिलीसाठी मुबलक.
हो
आता हा जो एरिया यांनी डेव्हलप केलाय आत्ता मागच्या वर्षी, तर त्याच्यामुळे झालंय काय की फॅमिली क्राऊड सुद्धा इथं व्हेज आणि नॉन व्हेज यांचं फूड एन्जॉय करू शकतो आरामात.
तेव्हा सिंबराजे व्हेजसाठी सेपरेट किचन आहे. पहिलं तर आपण फक्त मासवडीत जायचो, त्यावेळेस ते शक्य होतं.
ओके, गावरान.
पण आता फॅमिली कस्टमर एवढं वाढलंय की त्यांना व्हेजमध्ये पनीर चिल्ली पासून तर ते पनीर पनीर बंजारा असू द्या, पनीर टिक्का मसाला किंवा कोणती पण भाजी व्हेज सगळ्या अवेलेबल केलेल्या आहेत.
म्हणजे आता पहिलं मासवडी होती फक्त, ते जे गावरान जेवण होतं ते फक्त व्हेजमध्ये मासवडीचं ऑप्शन.
हो, मासवडीच होती गावरान जेवणामध्ये. आताही मासवडी आहेच, पण पंजाबी डिशेस सुद्धा चालू केल्यात.
पण हा
रोटी, नान, बटर नान वगैरे सगळंच भेटणार.
म्हणजे आता प्युअर व्हेजसाठी हे सेपरेट किचन.
आणि व्हेजसाठी सेपरेट किचन आहे. तिथं भांडे सुद्धा वेगळे धुवायला आहेत, बाई सुद्धा भांड्याला सुद्धा वेगळी बाई आहे आणि तिथले प्लेट पण वेगळे आहेत आणि व्हेजचा पूर्ण सेटअप वेगळा आहे.
अरे वा,
त्याच्यामुळे माळकरी माणूस जरी आला नाही तर की तो व्हेज खाऊ शकतो.
म्हणजे तुम्ही लक्षात ठेवा की Pune Nashik हायवेवरून तुम्ही जात असाल, तुमचा मित्र मटण खावे असेल, तुम्ही व्हेज खावे असेल, तर एकाच ठिकाणी तुम्ही प्रॉपर जेवण करू शकता. हे कुठंच बाटलेलं जेवण भेटणार नाही तुम्हाला. इथं प्युअर व्हेज म्हणजे प्युअर व्हेजच भेटेल, मटण म्हणजे प्रॉपर चुलीवरचं गावरान जेवणच भेटेल. हे यांचं स्पेशल खारं मटण फ्राय, हे तुम्ही कसं बनवता हो नक्की गणेश शेठ?
काय नाही, हळद मीठ टाकतो फक्त, योग्य प्रमाण पाहिजे मसाल्यांचं. घरगुती आपल्या पहिल्यापासून मसाले आहेत.
नशा आहे, नशा आहे. हे जर तुम्ही खाल्लं ना तर तुम्ही सारखं सारखं हे खायला येणार आहे. सिम्मा ज्या गोष्टीचा फॅन आहे ना ते हे खारं मटण, नशा आहे नशा. तर या आहे आपल्या गणेश शेठच्या अन्नपूर्णाच्या स्पेशल नॉनव्हेज थाळ्या, ज्याच्यासाठी इथं ग्राहक गर्दी करतात. तर गणेश शेठ आता माहिती द्या, ही कोणती Thali?
हे काळं Chicken ताट आहे, हे काळं Mutton ताट आहे, स्पेशल Mutton Thali, special chicken thali आणि खारं Mutton ताट आणि काही रेग्युलर Mutton ताट.
ओके, आता याची प्राइस काय? आपली जी स्पेशल थाळी आहे त्याची प्राइस सांगा.
स्पेशल Mutton Thali 480ला आहे, स्पेशल Chicken Thali 380ला आहे, स्पेशल आपलं रेग्युलर खारं Mutton ताट आहे हे 370 आहे, 290 रुपयाला Chicken ताट आहे आणि 370ला Mutton ताट आहे.
म्हणजे तुम्हाला काळा मसाला खायचा असेल तरी यांच्याकडे आहे, बाकी ऑप्शन्स इथं आहेत.
काळा मसाला पाहिजे, काळा मसाला भेटतो.
आता ह्या ज्या थाळ्या दिसतात या थाळ्यांमध्ये अनलिमिटेड काय काय?
अनलिमिटेड भाकरी, राईस, रस्सा अनलिमिटेड आहे.
अच्छा, समजा हा आळणी राईस आहे, आपण आळणी राईस सुद्धा अनलिमिटेड देतो.
आळणी राईस पण, आळणी राईस अनलिमिटेड. पोटभर जेवण आहे पहिल्यापासूनच आपल्या इथं थाळ्यांमध्ये, मासवडी थाळीमध्ये सुद्धा पोटभर जेवण आहे.
यांच्या या स्पेशल थाळ्या आपण रिव्ह्यू साठी ठेवल्यात, कारण याच्यात सगळेच आयटम्स कव्हर होतात जवळपास. तर स्पेशल थाळीमध्ये तुम्हाला काय काय मिळणार आहे हे मी तुम्हाला सांगतो. आळणी राईस हा अनलिमिटेड मिळणार आहे, यांचा झणझणीत रस्सा तो पण अनलिमिटेड मिळणार आहे, सूप आहे, अनलिमिटेड भाकरी मिळू शकते तुम्हाला याच्यात. त्याच्यानंतर सुकट आहे, बॉईल एग आहे आणि दोन प्रकारचे फ्राय, एक जे यांचं आळणी फ्राय आहे आणि दुसरं मसाला फ्राय. अशा प्रकारची ही भरगच्च अशी Thali. सूप आणि खारं आपण ट्राय केलेलं आहे. आता आपण पहिले यांचा रस्सा ट्राय करू. मस्त तर्रीदार रस्सा आहे. वाह, घरगुती मसाल्यांची खरी चव याच्यात जाणवती. आता ट्राय करू आपण यांचं मसाला Mutton. बेस्ट आहे. Mutton प्रॉपर शिजलेलं असल्यामुळं मसाला त्याच्यात प्रॉपर मुरलेला आहे. आता गणेश शेठच्या म्हणण्यानुसार यांचा आळणी राईस पण आपण ट्राय करू. तुपाची धार सोडलेली आहे. वाह, अस्सल घरगुती आणि गावरान चवीचं नॉनव्हेज जेवण आणि प्युअर व्हेज जेवण या दोन्ही गोष्टी इथं गणेश शेठच्या अन्नपूर्णामध्ये भेटणार आहेत. कधी जर तुम्ही Pune Nashik हायवेने प्रवास करत असाल तर यांच्या अन्नपूर्णाला नक्की भेट द्या.